नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Karle Chi bhaji खूप अट्टहासाची किंवा खूप मेहनत घेऊन करणार नाही आहोत, तरी सुद्धा भरपूर खाल्ल्या जाणार आहे आणि तितकीच चविष्ट लागणार आहे. खूप छोटा व्हिडिओ आहे, नक्की बघा. तर इथं तीन कारले घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचे हे बघा अशा पद्धतीचे गोल गोल काप करायचे आणि अशा जाडीचे करायचे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही. हे बघा अशा पद्धतीचेच करायचे, सगळे काप सारखे व्हावेत असा प्रयत्न करायचा. आता काय करायचे, मध्यम गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आणि त्यात या कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. सगळ्या व्यवस्थित पसरवून घ्यायच्या. तव्यावरती जास्त ढीग झाला नाही पाहिजे याकडे लक्ष द्यायचं. तर जिकडे जागा आहे तिकडे यावरचे एकावर एक पडलेल्या फोडी अशा ठेवून द्यायच्या. आता याला उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि एक चमचाभरच तेल घालायचं यामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि तवा आपला गरमच आहे, थोडा वेळासाठी गॅस मध्यमच राहू द्यायचा. त्यानंतर मात्र गॅस आपल्याला एकदम मंद करायचा आहे. मंद गॅसवरतीच हे कारलं करायचं. तर याला खूप वेळ एकट्या कारल्यासाठी द्यायचा नाहीये, आपण स्वयंपाक करता करता सुद्धा हे कारलं करू शकतो. तर एका बाजूला असा तवा ठेवायचा आणि ह्या फोडी घालायच्या. तर हे बघा कारल्यावर थोडी थोडी डाग यायला लागलेले आहेत. आता मात्र गॅस आपण कमी करूया. तर अधूनमधून एक दोन मिनिटाला एक दोन मिनिटाला आपण हे परतवून घ्यायची. खालची बाजू वरती करायची, वरती वरची बाजू खाली करायची, अशा पद्धतीने हे अधूनमधून करायचं. तोपर्यंत एका बाजूला आपला स्वयंपाक होत राहतो. तर हे बघा ऐंशी टक्के कारलं चांगलं भाजल्या गेलं की मात्र मग आपण याची पुढची कृती करणार आहोत. तर प्रत्येक एक आणि एक याची फोड आपण पलटवून घ्यायची, कोणती विसरवू द्यायची नाही. जर म्हणजे सगळे व्यवस्थित नाही आपण पलटल्या वेळेत तर मात्र मग खालच्या बाजूने एखाद दुसरी फोड करपू शकते. करपवायचं याला अजिबात नाही, परंतु यातला पाण्याचा अंश पूर्णपणे चांगला सुकल्या गेला की हे कारलं तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतं जेवताना. तर भाजीपेक्षा हे कारलंच कोणीही खाईल, याला आपण जास्त मसाला घालणार नाही आहोत किंवा काही नाही. तर इथं आपलं ऐंशी टक्के कारलं आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक अर्ध लिंबू आहे माझ्याकडे चिरलेलं, एवढंच लिंबू बस होतं. तर हे अर्ध लिंबू यामध्ये पिळायचं. गॅस मात्र कमीच राहू द्यायचा, गॅस या ठिकाणी आता वाढवायचा अजिबात नाही. आता याला परतवायचं. तर किती वेळ परतवायचं, लिंबाचा ओलसरपणा कमी होईपर्यंत याला परतवून घेऊ, किंवा तुम्हाला कडक हे आवडत असेल तर कडक सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर हे बघा या ठिकाणी लिंबाचा ओलसरपणा कमी झालेला आहे. आता याला एक प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. तर जेवण करताना प्रत्येक घासागणिक याची फोड जाते आणि तीनही कारले अगदी दोन माणसं संपवून टाकतात आणि कारलं खाल्लं असं अजिबात वाटत नाही. नक्की एकदा तुम्ही करून बघा, मी म्हणतेय म्हणून. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.